सोशल मीडियावरती दर दिवशी अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ त्यातील मजेशीर असतात, तर काही हे आश्चर्यचकित करणारे असे असतात. काही व्हिडिओ तर अंगावर काटा येणारे असे असतात. काही व्हिडिओ मात्र डोळ्यात पाणी येण्यासारखे असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एका वाहून जाणाऱ्या कुत्र्याला वाचवण्यासाठी एका व्यक्तीनं जीवाची बाजी लावलेली आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. नेमकं घडलं काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे, माणसाने माणसाची माणसासम वागणे. हे लोकप्रिय गीत तुम्ही ऐकलं असेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला या गाण्याची आठवण नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही. viral व्हिडिओमध्ये एक नाला दिसतोय. या नाल्यातून एक JCB जाताना दिसतोय. या JCBच्या मदतीने एक व्यक्ती नाल्याच्या पाण्यात अडकलेल्या एका कुत्र्याला वाचवताना दिसते. व्हिडिओ तुम्हाला दिसेल, ही व्यक्ती कुत्र्याला पकडते, जवळ घेते आणि या नाल्यातून बाहेर काढते. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील भावूक व्हाल. सध्या हा व्हिडिओ तुफान असा viral होत आहे आणि या व्यक्तीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. कुत्रा आणि माणसाची मैत्री दाखवणारे अनेक व्हिडिओ तुम्ही आजवर पाहिले असतील. अनेकदा कुत्र्याने स्वतःचा जीव धोक्यात टाकून मालकाचे प्राण वाचवले. या व्हिडिओमध्ये मात्र एका व्यक्तीने स्वतःचा जीव धोक्यात टाकून कुत्र्याचा जीव वाचवला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.